सरकार सोयाबीनचे वायदे पुन्हा सुरू करण्याचा विचार करत आहे, अशा बातम्या काही दिवसांपूर्वी आल्या होत्या. सरकारने सट्टेबाजी वाढवून तेलबिया आणि खाद्यतेलाचे भाव वाढत असल्याचे सांगत डिसेंबर 2021 मध्ये वायदेबंदी केली होती. पण आता गेले वर्षभर सोयाबीनसह तेलबिया आणि खाद्यतेलाचे भाव पडले आहेत. त्यामुळे आता वायदे सुरू करण्याची मागणी केली जात आहे. आता सरकारही याबाबत सकारात्मक विचार करत असल्याची माहिती आहे. आता तेलबिया वायदे सुरू करण्याचा सरकारचा विचार असल्याच्या ज्या बातम्या येत आहेत, यामध्ये केंद्रीय अन्न मंत्रालयातील उच्चपदस्थ अधिकाऱ्यांच्या बैठकीचा हवाला देऊन किमान मोहरी आणि सोयाबीन या दोन शेतीमालाचे वायदे पुन्हा सुरू करण्यात येणार असल्याचे बातम्यांमध्ये नमूद करण्यात आले आहे. मोहरी आणि सोयाबीन या महत्त्वाच्या तेलबियांच्या किमती प्रदीर्घ काळासाठी हमीभावाखाली राहिल्याने शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष आहे आणि तो दूर करण्यासाठी किमान या दोन वस्तूंचे वायदे पुन्हा सुरू करण्यासाठी एकमत झाले असून 1-2 महिन्यात हा निर्णय प्रत्यक्षात येईल असे बोलले जात आहे. आता महत्त्वाच्या 9 कृषी वायद्यांवरील सुमारे 3 वर्षांपासून असलेल्या बंदीमुळे आर्थिक संकटात आलेल्या कमोडिटी एक्सचेंजला देखील या निर्णयामुळे ऊर्जितावस्था येईल असेही बातम्यात म्हटले आहे. आता असे झाले त्याचे स्वागतच, परंतु बाजारात किमती ज्या स्तरावर आहेत ते पाहता शेतकऱ्यांना त्याचा फायदा मिळवण्यासाठी बराच काळ किमती वाढण्याची प्रतीक्षा करावी लागेल. तरीही उशिरा का होईना पण केंद्राला थोडे शहाणपण आले असे म्हणता येईल. आता शेतकऱ्यांच्या दृष्टीने विचार करता खरी गरज आहे ती हरभरा वायदे पुन्हा सुरू करण्याची, त्याचबरोबर 17-18 वर्षांपूर्वी घातलेली तूर वायदे बंदी उठवण्याची, कारण पुढील काळात कडधान्य मंदीमुळे त्यांचे होणारे नुकसान भरून काढायचे असेल तर आताच्या घडीला असलेल्या चढ्या भावात त्यांचे येणारे खरीप उत्पादन अगोदरच कमोडिटी एक्सचेंजवर विकण्याची संधी त्यांना मिळेल. आणि जर शेतकऱ्यांचे कल्याण करायचेच आहे तर बाजार चढे असताना वायद्यांची उपलब्धता असण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या नावावर निवडून आलेल्या नवीन लोकप्रतिनिधींनी आणि शेतकरी नेत्यांनी या बाबतीत आवाज उठवण्याची गरज आहे. किमती तळाला असताना वायदे चालू केल्यास त्याचा फायदा केवळ प्रक्रियादारांनाच होत असतो. आता हेही लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.